Biscuits and great Indian bhakarwadi.
बाबा, मी असलं काही खात नाही. तुम्ही खाण्यासाठी जगताय, मी जगण्यासाठी खातो. Okay, bye.
तुझ्याकडे भाकरवडी आहे, पुण्याची आहेस? ओले ओले या चित्रपटाचा मजेशीर ट्रेलर प्रदर्शित.
आ अरे छातीत कळा येत आहेत रे, अटॅकच रे. ए आधी
तर मंडळी चला मग पाहूया ओले ओले या चित्रपटात नाना पाटेकर यांचा मजेशीर अवतार.
बाबूराव यांना बाबूराव यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जा.
वांगाळ झाली ऍक्टिंग तुमची. ते उजव्या साईड
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक मराठी, अस्सल मराठी वाहिनी.
ते उजव्या साईडला सरकलेला हात डाव्या साईडला लोटा जरा.
मी रिटायर्ड लाईफ छान मस्त जगतोय. आणि आले
मराठीतच नव्हे तर बॉलिवूड चित्रपटांमध्येही आपला दबदबा निर्माण करणारे अभिनेते म्हणजे नाना पाटेकर सध्या प्रचंड चर्चेत आहेत.
आणि आले खूप काम करतात. सत्तावीस वर्षाचा घोडा झालाय, अजूनही गर्लफ्रेंड नाहीये.
लवकरच त्यांचा ओले ओले हा हटके मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
भूगोलाच्या भूगोलाच्या पुस्तकात जेवढे देश शिकलोय ना मी, त्या प्रत्येक देशात मला माझं ऑफिस हवंय.
पैसा
गेल्या काही दिवसांपासून या चित्रपटांची देखील चांगलीच चर्चा होत आहे.
पैसा कमावणं आणि तो योग्य रीतीने खर्च करणं या दोन्ही कला मिळून आयुष्य बनतं.
हटके नावांमुळे हा चित्रपट प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण करत आहे.
झालं तुमचं? झालं तुमचं?
जोपर्यंत तुझं पूर्णपणे जगणं सुरू होत नाही तोपर्यंत माझं काही होणार नाही.
अखेर आज ओले ओले या चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला.
चला चला
हा ट्रेलर सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे.
अरे बापाला असं बकोटीला धरून बाहेर काय काढतोयस?
चला चला चला.
साहेब, बाबा गेले.
सर्वजण चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत.
माझे बाबा
ओले ओले या चित्रपटात दोन मिनिटे पंचेचाळीस सेकंदाच्या ट्रेलरची सुरुवात होते.
माझे बाबा पळून गेले
मी घर सोडून जात आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नको. तुझाच बाबा,
ओले ओले चित्रपटाचा दोन मिनिटे पंचेचाळीस सेकंदाच्या ट्रेलरची सुरुवात हे नाना पाटेकर यांच्या आलिशान बंगल्याने होते.
तुझाच बाबा.
त्यानंतर त्यांचा मुलगा सिद्धार्थ आणि त्यांच्यामध्ये भाकरवडीवरून संवाद सुरू असतो.
हे काय देवा, हे काय देवानं दोन हात कशाला दिलेत?
काम करायला.
नाना मुलाला सतत पैसे कमवायच्या मागे पळू नकोस, तर आनंदाने आयुष्यही जग असे सांगण्याचा प्रयत्न करतात.
हात जोडले हात जोडले ना की कामं आपोआप होतात. हे असे जोडायचं आणि पाया पडायचं.
ट्रेलरमधील नाना पाटेकर यांचे मजेशीर संवाद प्रेक्षकांच्या विशेष पसंतीला उतरताना दिसत आहेत.
What is this?
Zip,
एक बाप लेकाची अनोखी कथा या चित्रपटात पाहावयास मिळणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे.
Open zip. ते बघ हिमाच्छादित शिखरे, बर्फाचा डोंगर बघ
कोण?
ओले ओले हा चित्रपट नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या पडद्यावर प्रदर्शित होणार आहे.
बघ. हे कुठेतरी गाडी मिळते का बघ ना, त्याच्यात अशी घुसवतो, वरून सरबत मारून असं चोकून खाऊन टाकतो रे. हा
या चित्रपटात नाना पाटेकर, सिद्धार्थ चांदेकर आणि सायली संजीव हे कलाकार मुख्य भूमिकेत दिसणार आहेत.
ए, थांबा. मुली, छकुली, अंटी.
तर अभिनेते मकरंद अनासपुरे हे देखील ओले ओले या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणार आहेत.
आंटी वाटते मी तुम्हाला?
भाकरवडी पुण्याची आहेस?
तुमच्याकडे प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे ना?
हा, फक्त अट एकच, प्रॉब्लेम
सध्या सोशल मीडियावर चित्रपटाचा ट्रेलर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
प्रॉब्लेम दुसऱ्याचा असला पाहिजे.
प्रेमात बिमात पडलायस का माझ्या?
असं कुठल्या अनोळखी माणसाच्या प्रेमात पडायला मी काही सर्किट नाहीये.
अरे सर्किट,
तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपल्याला कसा वाटला ओले ओले पिक्चरचा ट्रेलर
अरे सर्किट, अनोळखी माणसंच एकमेकांच्या प्रेमात पडतात.
सांग ना मनाला माझ्या
हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा.
कसं सावरू.
गाणं कोणी बंद केलं ओले?
नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ए, तू वहीं रुक वरना मैं तेरे बाप को गोली मार दूंगा.
ए, आधी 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 आधी
तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
कॉपी देऊ नको, नाही तर लागेल आपली.
काय?
Credit card, A T M, mobile, laptop सगळा द्या आम्हाला.
काळे गाढवा, तुला मराठी येतं?
आईचा गो.
तुझ्या आईचा गो.